28 जानेवारीला बारामतीत झालेल्या विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजित पवार यांचं अकाली निधन झाल्याने महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर मोठी पोकळी निर्माण झाली होती. मात्र ajitdada गेल्यानंतर त्यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांनी दादांच्या उत्तराधिकारी म्हणून शनिवारी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यामुळे सुनेत्रा पवार यांना राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होण्याचा मान मिळालाय. याच सुनेत्रा पवारांचा आजवरचा राजकीय प्रवास नेमका कसा राहिला आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. राष्ट्रवादी काँग्रेसचे दिवंगत नेते अजित पवारांच्या पत्नी आणि बारामतीच्या वहिनी असणाऱ्या सुनेत्रा पवार यांचा जन्म उस्मानाबाद म्हणजेच आत्ताच्या धाराशिव जिल्ह्यातील तेर या गावी 1963 साली झाला होता. शरद पवारांचे एकेकाळचे सहकारी आणि राज्याचे माजी गृहमंत्री राहिलेले ज्येष्ठ नेते पद्मसिंह पाटील यांच्या सुनेत्रा पवार या बहीण आहेत. वडील स्वातंत्र्य सैनिक आणि गावचे पाटील असल्याने सुनेत्रा पवारांना राजकारण आणि समाजकारणाचा वसा घरातूनच मिळाला होता. पुढे 1985 साली अजित पवारांसोबत लग्न झाल्यानंतर सुनेत्रा पवार बारामतीला आल्या. तोपर्यंत अजित पवारांनी देखील सक्रिय राजकारणात प्रवेश केला नव्हता. त्यामुळे सुरुवातीला अजित पवारांना दुधाच्या व्यवसायात सुनेत्रा पवार मदत करत होत्या. पुढे 1991 साली अजित पवार पहिल्यांदा खासदार झाले आणि सुनेत्रा पवारांच्या सामाजिक कार्याला काटेवाडीमधून सुरुवात झाली. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानातून प्रेरणा घेऊन सुनेत्रा पवारांनी काटेवाडीत या प्रकल्पाची सुरुवात केली होती. यासोबतच बारामती परिसर टँकरमुक्त करण्यासाठी सुनेत्रा पवारांनी प्रोजेक्ट मेघदूतही राबवला होता. तसंच एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया नावाची संस्था स्थापन करून त्यांनी पर्यावरण क्षेत्रात देखील काम सुरू केलं होतं. पुढे 1999 साली अजित पवार कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर त्यांनी घराची जबाबदारी सांभाळली. त्यानंतर 2010 साली ajitdada पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सामाजिक कार्याच्या माध्यमातून बारामतीमध्ये सक्रिय असणाऱ्या सुनेत्रा पवारांनी प्रत्येक विधानसभेला बारामती मतदारसंघात अजित पवारांच्या निवडणूक प्रचाराची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. पुढे 2019 मध्ये मोठा मुलगा पार्थ पवार मावळमधून लोकसभेच्या निवडणुकीला उभा राहिल्यावर सुनेत्रा पवार राजकारणात सक्रिय भूमिका बजावायला लागल्या. त्यावेळी सुनेत्रा पवार यांनी पहिल्यांदा जाहीरपणे पक्षातील नेत्यांसोबत प्रचारही केला. त्यानंतर 2023 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्यानंतर पवार कुटुंबात वाद निर्माण झाल्याचं बोललं जात होतं. पुढे 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवारांनी नणंद सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत सगळ्यांचं लक्ष वेधलं होतं. मात्र या निवडणुकीत सुनेत्रा पवार पराभूत झाल्या. त्यानंतरही पक्षातील नेत्यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि प्रफुल्ल पटेल यांनी दिलेल्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या जागी त्या राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवडून आल्या.
त्यामुळे अर्थातच सुनेत्रा पवार यांचा सक्रिय राजकारणातील प्रवेश हा तसा अलीकडचाच आहे. मात्र असं असलं तरी अजित पवारांच्या राजकीय जीवनातील चढउतारात आणि त्यांच्या वैयक्तिक जबाबदाऱ्या पार पाडत अजितदादांच्या पाठीशी कायम भक्कम उभ्या राहणाऱ्या सुनेत्रा पवार यांनी अखेर पती अजित पवारांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या उपमुख्यमंत्री पदाची आज शपथ घेतली. यामुळे त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री झाल्या आहेत. अर्थात ही राजकीय घडामोड राज्याच्या राजकारणाला वेगळी दिशा देणारी आहे. इतकंच नाही तर राज्याच्या राजकीय इतिहासातील महिला नेतृत्वाच्या दृष्टीने हा एक मैलाचा दगड ठरणार आहे. दरम्यान अजितदादांच्या निधनामुळे राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सुनेत्रा पवारांवर आल्याने कुटुंबातील वारसा आणि स्वतःच्या सामाजिक प्रतिमेच्या जोरावर सुनेत्रा पवार पक्षाला कशा प्रकारे सावरतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अजितदादांच्या उत्तराधिकारी म्हणून सुनेत्रा पवार पक्ष सांभाळतील का? याबाबत तुमची काही मतं असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.